अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी.बी.सी. लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी.बी.सी. लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याशी पुन्हा बोलणार आहोत. विषय आहे पूर्ण चंदगड तालुक्याच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे. त्यामुळे विषयाचं गांभीर्य सार्वजनिक बांधकाम विभाग आता तरी घेते का बघूया. आता तुम्ही म्हणाला, आता कसलं पावसाळ्यामध्ये रस्त्याचे खड्डे कसे काय? आज पुन्हा एकदा बेळगावला जाण्याचा योग आला आणि जाताना पाहिलं की गेल्या मला वाटतं 15 दिवसाच्या दरम्यान किंवा त्याच्या पाठीमागे केलेला जो याच संदर्भातला रस्त्याच्या संदर्भातला व्हिडिओ, त्या काळच्या रस्त्याची स्थिती आणि आताची स्थिती यामध्ये काही फरक नाही. उलट आज आता खड्ड्यांची आकार वाढले, खड्ड्यांची संख्या वाढली. सार्वजनिक बांधकाम चंदगड खात्याचं कौतुक कुठल्या शब्दात करायचं हेच आता समजेनासं झालं आहे. कुठल्या प्रकारचं शब्द हे यांच्यासाठी हुडकून काढावेत हेच समजेना. असे म्हटलं ते वावगे ठरणार. पुढे चंदगडची हद्द संपल्यानंतर शिनवणीच्या पुढे मला वाटते उचगाव फाट्याच्या दरम्यान ते पुढे आजही रस्त्याचे खड्डे भरण्याचे काम पाहायला मिळाले. म्हणजे महाराष्ट्रातील किंवा आमच्या या चंदगड तालुक्यातील जी रस्त्याची स्थिती आहे त्याहून बेळगावकडची स्थिती फारशी काही वेगळी नाही आहे एवढं म्हणावं लागेल. पुढचा रस्ता पुन्हा कॅम्प एरियातून जाणारा रस्ता पाहिले. आज वाहन चालवताना काय त्रेधा तिरपीट होते हे पाहिलं. एकंदरीत मग आमचं चंदगड म्हणजे महाराष्ट्र आणि ते बेळगावचं काय हे कर्नाटक. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाची सत्ता आहे. पक्ष कुठलाही असू दे, सत्ता कोणाच्याही असू देत, ह्या खड्ड्यापासून मात्र आम्हा नागरिकांची मुक्तता होणे कठीण आहे असं वाटतं. याची कारणं वेगवेगळी आहेत आणि ती <clears throat> काहींना ज्ञात आहेत, काहींना अज्ञात आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे असे का, तर जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडून रस्ते दर्जेदार होत नाहीत. त्यामुळे पहिली शिवी हासडली जाते ती ठेकेदारला, म्हणजे जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला.
आणि त्यानंतर मग बांधकाम विभागाचा नंबर लागतो. उलटून पालटून आलटून पालटून जर बघितलं तर मग बांधकामचा पहिला आणि नंतर ठेकेदाराचा असा सुद्धा लागतो. कारण का रस्त्याची कामे ही ठेकेदार पद्धतीने चालवली जातात. ती सरकार, राज्य शासन जे आहे त्यांच्या माध्यमातून ठेकेदार जे काम करत असतात त्यांच्याकडून ही कामे होतात. आणि असं सांगितलं जातं की मी मागे या व्हिडिओमध्ये नमूद केलं होतं, आजही करत आहे. एका छोट्या ठेकेदाराने सांगितले, अहो साहेब, तुम्ही रस्त्याची अपेक्षा, चांगल्या रस्त्याची अपेक्षाच करूच नका, कारण का की वरूनपासून खालीपर्यंत जे लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित बांधकाम विभाग असेल, या सर्वांची टक्केवारी असते आणि त्या टक्केवारीचं वाटप करत करत शेवटी जे ठेकेदाराच्या हातात जे काही पैसे राहणार आहेत त्या पैशातून तो रस्ता केला जातो. मग तो रस्ता कशा प्रकारे होईल हे आता तुम्ही आम्हीच समजून घ्यायचे आहे. आणि त्यामुळे रस्ता दर्जेदार व्हावा ही अपेक्षा करणे साफ चुकीचे आहे. परवा गेल्या काही दिवसांमध्ये आमच्या कागलच्या DBC लाईव्हचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे. तो हायवेवरचा व्हिडिओ आहे. हायवेवर सुद्धा अशा मोठाले खड्डे जागोजागी पडलेले आहेत. आणि हे सगळं बघितल्यानंतर आता काय कुठले शब्द शोधून काढायचे, शब्दकोशातून शब्द कुठले कुठले आणायचे यांच्यासाठी तेच कळेल आहे. पैसा दरवर्षी रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खर्च केला जात आहे, रस्ता मात्र दर्जेदार होत नाही, हे तितकंच खरं आहे. आता खेडेगावात किंवा ग्रामीण जे जीवन आहे तेथील लोक जे आहेत म्हणजे आम्ही तुम्ही हे सगळे सोसत असतात. म्हणजे शहरामध्ये असं चालत नाही असं म्हटलं जातं, शहरातील रस्ते दर्जेदार व्हावेत वगैरे वगैरे वगैरे. पण आता तिथेही कशा प्रकारचे रस्ते आहेत काय आहे ते आपण बघतो उघड्या डोळ्याने, आणि हे सगळं निमूटपणे आपण सहन करतो ह्याचंच आश्चर्य आहे. आणि उदाहरण देताना मात्र म्हणतो आम्ही की फॉरेन कंट्रीचे रस्ते असे आहेत तसे आहेत, हे आहे ते. करप्शनचं प्रमाण जर असेल तर दर्जेदार काम कसं होईल ही अपेक्षा न करणे चुकीचे आहे. फॉरेन कंट्रीचे उदाहरण आपण जर पाहत असतो तर तेथील जनता आमच्या कितीतरी पटीने हुशार आणि जागरूक आहे.
बाहेरच्या देशामध्ये म्हणजे फॉरेन कंट्रीमध्ये जे नियम चालू जातात किंवा जे नियम अंमलात आणले जातात, त्यानंतर आपल्या देशामध्ये 5-6 वर्षानंतर हे सगळं उदयाला येत असतं. जे मग कुठलाही विषय घ्या, अगदी शैक्षणिक दर्जाचा जरी विषय घेतला तर तिथे आणि आमच्यामध्ये ही तफावत आहे. 5-6 वर्षानंतर ती प्रणाली आपल्याकडे लागू होत असेल कुठल्या प्रकारची. असो, हा झाला वेगळा विषय. पण आज आपण या रस्त्याच्या संदर्भात बोलत असताना अक्षरशः चंदगड ते बेळगावचं जर अंतर होता तो साधारणतः फोर व्हीलरने म्हणजे चारचाकी वाहनातून न थांबता 50 मिनिटाच्या आसपास एक माणूस जाऊ शकतो. चारचाकी स्वतःची जर असेल तर. बससुद्धा तासाभरात सव्वा तासात जाऊ शकते. आज ही परिस्थिती नाही, तब्बल 1.5 तास लागत आहे. आणि हे सर्व आमच्या पराक्रमी बांधकाम विभागाच्या कृपेमुळे असेच म्हणावं लागेल. आता बांधकाम विभागाला ठेकेदारी पद्धतीने रस्त्याची कामे दिली जातात. एकीकडे असा गववा आहे, कानावर येत आहे की हे बांधकाम विभागाचेच लोक कुणाच्या तरी नावावर स्वतःच ठेका घेऊन ती कामे करतात आणि त्यामुळे दर्जाहीन कामे होत आहेत असाही आरोप केला जात आहे. पुन्हा जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांच्याकडून जे कमिशन वरूनपासून खालीपर्यंत, त्या कमिशनमुळेच या रस्त्याची वाट लागली किंवा वाट लागत आहे असे स्पष्टपणे लोक म्हणत आहेत. किती हानी होत आहे, मोठमोठे अपघात होतात, रस्त्यावर खड्डे चुकवताना बरेचसे अपघात होतात. दुचाकीवाले पाठीमागे एखादा दुचाकी जर बसला असेल तर तो खड्ड्यातील जर गाडी वाहन गेलं तर ते त्या पाठीमागे बसणाऱ्याला त्याचा मोठा त्रास होतो. एवढे नव्हे, ST बसेसमध्ये सुद्धा पाठीमागे जर आपण बसलो तर त्रास होतो. उदाहरण वैयक्तिक माझंसुद्धा आहे. कोल्हापूरला जात असताना निपाणीच्या तौंदी घाटामध्ये जे ढीगभर स्पीड ब्रेकर आहेत, कुणी कुणी मोजले ते सांगितलेत, मी मोजायचा प्रयत्नच केला नाही, तर निश्चितच ते 15 ते 20च्या संख्येत स्पीड ब्रेकर असावेत. जागोजागी स्पीड ब्रेकर तौंदी घाटापासून ते पूर्ण अगदी निपाणीच्या हद्दीपर्यंत, निपाणीला जाऊन पोचूपर्यंत इतके स्पीड ब्रेकर. मागे जागा मिळेल पाठीमाग बस मोठ्या प्रमाणात त्या स्पीड ब्रेकरवरून एकदा नव्हे दोनदा बस जोरात पाठीमाग बसल्यानं धक्का सहन करावा लागला, त्यामध्ये मी होतो. काही दिवसानंतर कमरेला त्रास सुरू झाला. जवळजवळ प्राथमिक स्तरावर उपचारासाठी 2,500 ते 3,000 रुपये खर्च आला. पुढच्या काळात आता ते त्रास तो कमी झाला, पण पुढच्या काळामध्ये जसं वय वाढत जाईल त्यावेळी तो अधिक वाढत जाईल. अशी उदाहरणं अनेक देता येतील. या रस्त्याच्या उत्तम प्रकारच्या कामगिरीमुळे म्हणावे लागेल. आता हायवेवर देखील असे खड्डे पडत आहेत, भले मोठे खड्डे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मग आपण अपेक्षा कशी करायची, कुणाकडे करायची? पावसाळ्यापूर्वी किमान खड्डे भरणे अपेक्षित असते किंवा गरजेचे होते. पावसाचा एक महिना जवळजवळ आता संपत आहे, जून महिना संपत आहे. मे महिन्याच्या अगोदर ही कामं व्हायला पाहिजे होती, पण ती होत नाहीत. का होत नाहीत? तर एरे माझ्या मागच्या वर्षाचा अनुभव. दरवर्षी हेच हेच, दरवर्षी हे. कुठल्या शब्दाने बोलायचं हेच काय कळत नाही. खरं तर आता एकच म्हणायला पाहिजे, त्या लोकांना लाजा का वाटत नाहीत? इतके निर्ढावलेले आणि गेंड्याच्या कातडीचे हे लोक का झालेले आहेत? हा पैसा वारेमाप जो पैसा रस्त्यासाठी खर्च केला जातो तो तुम्हा आम्हांचा आहे. जो आम्ही शासनाला कर भरतो, टॅक्स भरतो, त्या पैशातूनच हे कामे होतात. काही कोण स्वतःच्या खिशातले घालत नाही. मी एवढा रस्त्यासाठी निधी आणला, तू एवढा निधी आणला. कुणाचा निधी कुणाच्या खिशातला आणला का? आमचाच पैसा जो सार्वजनिक मालमत्ता जो म्हणतो त्या मालमत्तेतून तुम्ही हे सगळं उभारताय आणि मग टेंबा मिरवताय. कशाला टेंबा मिरवताय? जे अपघाताचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस वाढण्यासाठी हे रस्त्यावरील परिस्थिती कारणीभूत ठरलेली आहे. यावर निर्बंध आणले पाहिजेत. जे ठेकेदार चांगल्या प्रकारे काम करत नाहीत, जी कामे सुमार किंवा दर्जाहीन असतात त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका, त्यांना ठेके कशाला देता? आणि जे ठेकेदार आहेत ते मनाला वाटेल तशी कामे करत असतात. गेल्या या महिन्याभरामध्ये चंदगडमध्ये संभाजी चौका येथील उदाहरण देता येईल. उपमुख्यमंत्री आत्ताचे त्यावेळी चंदगडला कार्यक्रमाला येणार म्हणून तो संभाजी चौकातून जाणारा रस्ता तो गुळगुळीत झाला, करण्यात आला आणि तो घाईगडबडीत करण्यात आला, कारण का मंत्री येत आहेत म्हणून.
आणि रस्त्याच्या दुतर्फा गटर जे आहेत, पाईपलाईन जे आहे, ते सगळं आम्ही व्यवस्थित करणार अशी हमी देऊन तो रस्ता त्या दिवशी घाई गडबडीत केला होता. कारण का खड्ड्यातून मंत्री जाणार आहेत, कारण का मंत्र्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये. सामान्य माणसाने मात्र त्रास सहन करायचा, खड्ड्यातून ठेचकळत जायचं, गचके खायचे, पण मंत्र्यांना काही होता कामा नये. ही शोकांतिका म्हणावी लागेल. कारण का हे मंत्री किंवा हे लोकप्रतिनिधी तुम्ही आम्हीच निवडून दिलेले असतात. मग हा मंत्र्यांच्यासाठी उठाठेव होते, सामान्य लोकांसाठी का होत नाही? वर्ष वर्षभर खड्डे भरा म्हणून पाठ लागावे लागते. पावसाळा आला तरीसुद्धा हे सुस्त प्रशासन कामे करत नाही. आता या बेळगाव वेंगुर्ला रस्त्याचं उदाहरण सांगितलं, अशी उदाहरण कितीतरी आहेत, राज्यभर आहेत. हे उदाहरण कशासाठी द्यावे लागतात? तर हे वर्षानुवर्षे हेच चित्र आहे. खड्डे भरणे, खड्डे पडणे, खड्डे भरणे. वेळेत खड्डे का भरले जात नाहीत आणि भरले तर ते दर्जेदार का नाही? सुमार पद्धतीचं काम का होतं? याचं उत्तर सार्वजनिक बांधकाम देईल का? बेळगावच्या आता काही ठिकाणी खड्डे भरत असल्याचे चित्र आज पाहण्यात आले. पाऊस असून देखील ते लोक खड्डे भरत होते. जे काळी खडे आहे बारीक, अगदी बारीक खडी, ते भरून ते खड्डे मुजवण्याचा ते प्रयत्न करत होते. आमच्या इथे काय, अहो आम्ही मे महिन्यापासून पाठ लागलो आम्ही हे खड्डे भरा म्हणून. आज जून महिना संपत आला आहे आणि 2 दिवसानंतर जुलै सुरू होईल, तरी देखील या खड्ड्याच्याकडे ढुंकून बघितलं नाही. काय म्हणायचं याला? याचं उत्तर सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगडचे जे कोण अधिकारी आहेत त्यांच्याकडे आहे का? का खड्डे भरले जात नाहीत? याचं उत्तर आता आम्ही कुणाकडे मागणार? कारण का सार्वजनिक बांधकाम विभागाला बांधकाम प्रमुख म्हणजे अधिकारी जे उपअभियंता हे आहेत की नाही, ते या रस्त्यावरून जातात की नाही? एखादा या मार्गावर शिनोळीला एखादा मंत्री आणला असता कुणीतरी तर बरं झालं असतं, किमान त्या निमित्ताने खड्डे तरी भरले असते, अशीच म्हणायची वेळ आली आहे. जरा परखड बोलले तर संबंधित ऐकणाऱ्यांना वाईट वाटेल किंवा राग येईल, पण नाईलाज आहे. कारण का हे चित्र दरवर्षी एरी माझ्या मागल्याप्रमाणे कायम आहे.
पाहूया येणाऱ्या दिवसामध्ये तरी या गोष्टीचा बोध घेऊन यामध्ये सुधारणा होईल का, यासाठी काय कुणाला काय बोलावे हेच काय कळत नाही. असो, थांबूया आपण. परखड बोलणे याहीपेक्षा आले असते, पण नको, कारण का समजून घेणे गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो, शहाण्याला शब्दाचा मार. धन्यवाद.